पॅरिस ऑलिम्पिकमध्ये पदक जिंकल्याचा आनंद आहे, पण पुढील लक्ष आणखी मोठे आहे. त्यामुळे त्यासाठी कसून तयारी करावी लागणार आहे. माझी मेहनत, प्रशिक्षक, केंद्र व राज्य सरकारकडून मिळालेली मदत यामुळेच हे पदक जिंकणे शक्य झाले आहे, असेही ऑलिम्पिक कांस्य पदक विजेता नेमबाज स्वप्नील कुसाळे याने म्हटलं आहे. पुणे श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष सुनीत भावे यांच्या हस्ते स्वप्नील कुसाळे याचा सत्कार करण्यात आला. यावेळी प्रशिक्षक दीपाली देशपांडे, पत्रकार संघाच्या सरचिटणीस मीनाक्षी गुरव, खजिनदार शिवाजी शिंदे उपस्थित होते. नेमबाजी करताना कशाला अधिक महत्त्व आहे या प्रश्नाला उत्तर देताना स्वप्नील म्हणाला की कोणत्याही खेळात दडपणाचा सामना करणे खूपच आव्हानात्मक असते. नेमबाजीही त्याला अपवाद नाही. क्रीडा मानसतज्ज्ञ वैभव आगाशे यांनी मला मानसिकदृष्ट्या मजबूत करण्याचे काम केले, त्यामुळे मी आंतरराष्ट्रीय पातळीवर शानदार कामगिरी करू शकलो. दबावाचे सकारात्मक ऊर्जेत रूपांतर करण्याचे कसब मी त्याच्याकडून शिकलो आहे. पॅरिसमध्ये पदक जिंकलो चांगलीच बाब आहे, पण माझे स्वप्न ऑलिम्पिक सुवर्णपदकाचे आहे. पुढील लक्ष मोठे असल्यामुळे मला कामगिरीत आणखी सुधारणा करावी लागणार आहे. प्रशिक्षक दीपाली देशपांडे म्हणाले की स्वप्नीलने कठोर मेहनत घेऊन हे यश मिळवले आहे. सकाळी सरावाला जाण्याआधी तो मला दररोज मेसेज करतो. ज्या दिवशी त्याचा मेसेज येत नसे तेव्हा मी आजारी असल्याचे समजायचे, पण त्याने दररोजच्या सरावात कोणताही खंड पडू दिला नाही. तांत्रिक प्रगतीमुळे नेमबाजांना मदत मिळत आहे, पण कष्टाला पर्याय नाही. नवे नेमबाज घडवण्याचे काम यापुढेही सुरूच राहील, असेही त्या म्हणाल्या.
सर, माझं ड्रीम अजून कंप्लीट झालं नाही आहे. माझं ड्रीम हे देशासाठी गोल्ड मेडल घेणं आहे. सो त्यासाठी जे पण हार्डवर्क आता ज्यापुढे लागेल ते मी करत राहणार आहे. वैभव सरांनी खूप जास्त काम केलेलं आहे. वैभव आगाशे, जे कोल्हापूरचे आहेत आणि आता बेस्ट इन दिल्ली आहेत ते. सो त्यांनी खूप जास्त माझ्या ह्याच्यावरती काम केलेलं आहे की कसं स्वतःवरती कॉन्फिडेंटली राहून शूट करायचं आहे त्या पोझिशनमध्ये, की एव्हरी पोझिशन, की प्रत्येक पोझिशनमध्ये डिफरंट डिफरंट माइंडसेट लागतो. सो त्यानुसार जसं ते काम करणं खूप गरजेचं होतं, त्यांनी खूप काम केलं त्याच्यावरती. सर, सेमच आहे, काही वेगळं नाही आहे. आधी होतं तसंच मी आत्ता पण आहे आणि बस एवढंच की खूप काही गोष्टी शिकायला भेटल्या मला तिथे आणि तेच मी इम्प्लिमेंट आता पुढच्या माझ्या जर्नीसाठी करेन. नाही, असं काही नाही आहे, बट हां, तसं लहानपणी सगळेच करतात, तसं आम्ही पण तेच केलेलं आहे, त्यात काही वेगळं नाही आहे. बट जेव्हा प्रबोधिनीमध्ये आलो तेव्हा समजलं की हां, शूटिंग असा एक गेम आहे की ज्याच्यामध्ये अशा अशा प्रकारचे इव्हेंट्स होतात आणि रायफल पिस्टल होतात. आणि जसं TV बघितलं फायनल्समध्ये की हां, रायफलची फायनल आहे, सगळं आहे आणि ते पाहून खूप चांगलं वाटलं मला, काहीतरी इंटरेस्टिंग वाटलं होतं, त्याच्यामुळे ते शूटिंग इंटरेस्ट वाटलं. ह्याच्यावरती मी काय मला सांगता बोलता पण येणार, कारण हे मी सगळं जे केलेलं आहे, मेडल जिंकलेलं आहे, सगळं देशासाठी जिंकलेलं आहे आणि हे माझं ड्रीम आहे, त्यासाठी मी जिंकलेलं आहे. ते मेडलच आहे, तर मी कुठे कमी पडला असेल किंवा माझ्या ट्रेनिंगमध्ये किंवा माझ्या ज्या प्रिपरेशन कुठे कमी पडलं असेल म्हणून मला ते गोल्ड मेडल भेटलं नाही. बट पुढे जाऊन मी परत त्याचं हार्डवर्क करून ते प्रिपरेशनमध्ये त्याला हे इम्प्लिमेंट करेन की हां, कुठे कमी पडू नाही देणार आणि जिंकायचं.
गेल्या काही 10-15 वर्षात म्हणजे खेळाच्या दृष्टीने बऱ्याच गोष्टी बदललेल्या आहेत आणि मला वाटतं स्वप्नीलचं जे हे मेडल आहे हे त्याचा एक परिणाम म्हणता येईल. कारण मी स्वतः म्हणजे ऑलिम्पिक खेळांना केंद्र सरकारचं सहाय्य असतं आणि केंद्र सरकारच्या सहाय्याशिवाय ऑलिम्पिक खेळ सर्व्हाइव्हच करू शकत नाहीत आपल्या देशात. आणि मी त्या काळातून आलेले आहे की जेव्हा फक्त सरकारी सहाय्यावरच हे खेळ चालायचे. आता हळूहळू गेल्या 15-20 वर्षात बरेच हे CSR वगैरे त्या स्कीम्समुळे आणि बरेच प्रायव्हेट स्पॉन्सर्स आता आलेत आणि इनफॅक्ट खेळाडूंकडे आता चॉईस आहे की ह्याच्याकडून घ्यायची स्पॉन्सरशिप की त्याच्याकडून घ्यायची. आम्हाला तर कोणी दिसायचेच नाहीत, म्हणजे एकच थोडे वर्षासाठी मित्तल ग्रुप होता, पण त्यांनी सुद्धा एक दो म्हणजे मग अर्थातच एकच नवीनच सुरुवात होती त्यांची तेव्हा. पण त्या दृष्टीने म्हणजे आता जसं तो आपण म्हणतोय की 72 वर्षानंतर हे मेडल आलंय, तर म्हणजे महाराष्ट्राकडून, सो ती खरी चिंतेची बाब आहे, अजूनही आहे. आपल्याला थोडी एक समाज म्हणून आपल्याला थोडी मानसिकता बदलायला हवी. कारण मी जे अनुभवलंय किंवा मी आर्किटेक्चरचं शिक्षण पूर्ण केल्यानंतर मी खेळाकडे पूर्ण वळले आणि तो थोडासा ब्लॉक म्हणा किंवा म्हणजे आपण कंडिशन्डच तसे आहोत लहानपणापासून. ती काही ठिकाणी चांगली गोष्ट पण आहे, पण आता आपण ही वेगवेगळी क्षेत्र आता ओपन झाली आहेत मुलांसाठी, तर तेवढा ओपननेस आता पालकांनी पण थोडी रिस्क घ्यायला काही हरकत नाही.